मित्रांनो, आज आम्ही चाललोय रस्त्याला आणि ना कंपनीच्या पिल्लाकडं. आता आम्ही जाणार आहे घरी.
ओके मित्रांनो, दादू आता मामाच्या घरून आलेला आहे आणि आता आम्ही चाललो आहे डॉगचे बेबी बघायला.
चलो.
चल.
पप्पा.
हां.
बेबी तिकडून चला.
इकडनं चल, इकडनं. हा, तिकडनं चल. हे पाण्यात पाणी यायचं बाळा, गंध पाणी राहते.
चला आमच्या.
चल चल, मी आहे तुझ्या पाठीमागं. मित्रांनो, दादूला डॉगचे बेबी आहे ना, त्यांना बघायला जायचे. बघा किती आनंदी झालाय तो.
पप्पा, गाडी.
ना, मध्ये टाकून दे तिला. मित्रांनो, दादू आलेला आहे डॉगच्या बेबीकडे. बघू शकता तुम्ही डॉगचे बेबी. ओ किधर है डॉग के बेबी, किधर है? भेटला का? ये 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 बाई, इकडे किती आले इकडे बघ.
बाबा.
थांब रे, थांब रे.
सबस्क्राईब.